हा, पण मला इन जनरल नाईट वॉचमॅन ही पद्धतच नाही आवडत, मला असं वाटतं. म्हणजे ह्या मॅचच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय बरोबर असेल, पण मला वाटतं की तुझा बॅट्समन तेवढा अकम्प्लिश असलाच पाहिजे की जो तो बेंच ते बॉलर्स खेळून काढेल तो टाइम तुझा.
का पण ठीक आहे, ते it's like mind game. पण मग अरे पण तुझ्या मॅचच्या कॉन्टेक्स्ट मध्ये बघ, तू पर्सनल लेवलला नको बघूस.
पण तू एक विकेट अशीच काढून दिलीस त्यांना. समज आकाशदीपची विकेट राहिली असती आणि आता काल जर शेवटी जे बुमरा सिराजसोबत खेळले, जर ती विकेट तिकडे राहिली असती आकाशदीपची.
पण हा. पण मग तेच आहे ना, तू आता हे आता हरलोय म्हणून आपण बोलतोय, जर तर आकाशदीप उभा राहिला असता तर काय?
नाही, मला नाईट वॉचमॅन ही पद्धत आधीपासूनच नाही पटत, मला खूप आधीपासून नाही पटत नाईट वॉचमॅन ही पद्धत.
नाही नाही, माझ्यासाठी तर ते it's a mind game आणि ते खूप जे चांगल्या पद्धतीने यूज
मग मला वाटतं की नाईट वॉचमॅन कोणता मला पटेल, ज्याच्याकडे थोडं बॅटिंग केली, जसं की अक्षर पटेल तुम्ही खाली पाठवलं, वर पाठवलं, ती विकेट वाचवायला तर ठीक आहे.
आणि अरे अक्षर पटेलची विकेट नाही जाऊ देणार,
पण अक्षर पटेल विकेट टाकणार पण नाही अशा सिच्युएशनला मला वाटतं.
त्यासाठीच नाईट वॉचमॅन असतो की भाई तुझी विकेट पडली तर दिवस संपेल.
पण विकेट तर विकेट आहे ना शेवटी, विकेट तर गेलीच.
नाही, तुला कळत नाही मला काय म्हणायचं ते,
मला ते कळत आहे की त्याची विकेट किती महत्वाची नसते वगैरे सगळं मला माहिती आहे, पण माझं म्हणणं की त्या जागी बॅट्समन येऊन ते बॉल खेळू का शकत नाही मला हे नाही कळत. मला ह्याचा प्रॉब्लेम आहे की ते बॅट्समन का नाही बॉल बेअर करू शकत, कारण हे आपण घाबरतो त्या मुवमेंटला असं मला वाटतं.
कारण की तिथे विकेट जाण्याची जास्त शक्यता आहे त्यावेळी. नाही घाबरत नाही, आपण आपल्या बॅट्समनला वाचवतो.
मला defensive approach वाटतो खूप जास्त, पण मला त्यामध्ये पटत नाही.
It's a हा डिफेन्सिव्ह अप्रोच आहे, कारण तिथे अटॅक करून फायदाच नाहीये.
अटॅक नकाच करू तुम्ही, विकेट डिफेन्सच करून वाचवा.
मग फायदा काय, अटॅक नसेल करायचा मग बॅट्समनचा बळी का द्यायचा तुला?
अरे अटॅक म्हणजे अरे पण बळी का जाईल बॅट्समनचा? जर बॅट्समन बॅट्समन आहे तो विकेट का टाकेल?
अरे कारण विकेट बॉलिंग विकेट आहे, समोरच्यांची बॉलिंग जास्त चालते म्हणून नाईट वॉचमॅन येतो तुझे.
तो विकेट त्याची नेक्स्ट डे पण पडणार आहे, जी आदल्या दिवशी पडू शकते.